नमस्कार मंडळी, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे आज चणा मसाला. त्याला आमच्या भागामध्ये हरभऱ्याची उसळ देखील म्हटली जाते. हरभरे रात्रभर भिजत घालून आणि ही भाजी बनवली जाते. सकाळी छान असा चमचमीत काळ्या मसाल्याचा चणा मसाला. चला तर मग गॅसवर मी कुकर तापायला ठेवला आहे. त्यात आता मी 2 ग्लास पाणी घालून घेणार आहे. म्हणजे आपल्याला थोडासा रस्सा करायचा असल्यामुळे हरभरे शिजण्यासाठी हे मी पाणी टाकत आहे. बघा, हे 2 ग्लास पाणी मी त्यात टाकून घेतले आहे. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेणार आहे आणि त्यानंतर जो रात्रभर भिजत घातलेला हरभरा होता तो स्वच्छ धुवून आणि आता कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता हरभरा टाकला गेल्यानंतर कुकर लावून त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे हरभरा छान मऊसूत शिजून रेडी होईल. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि शिट्टी होऊ द्यायची. तोपर्यंत आपण आता भाजीला लागणारा मसाला करून घेणार आहे. तर त्यासाठी कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, कढीपत्ता हे सर्व भांड्यात टाकून आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हरभरा शिजेपर्यंत मी इकडे भाकरी बनवून घेतली आहे. ही बाजरीची भाकरी आहे. बघा कशी मस्त टम्म फुगत आली आहे. यासोबत मस्त चुरून खाण्यासाठी ही बाजरीची भाकरी पण छान लागते, पोळी छान लागते किंवा तुम्हाला भात आवडत असेल तर भातही करून खाऊ शकतात. बघा, ही मस्तपैकी आपली बाजरीची भाकरी रेडी झालेली आहे. आणि तोपर्यंत आपल्या ह्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहे, म्हणजे हरभरा शिजत आलेला आहे. हे बघा, तर कुकर मी उघडलेला आहे. आपण बघूया यामध्ये हरभरे कसे शिजलेले आहेत, शिजलेत का नाही. तर हे बघा, छान मस्त हरभरे आपले शिजून रेडी झालेले आहेत. मी आता ते वरती काढून आणि दाबून बघते. एखादा हरभरा घेऊन आणि असा बोटाने दाबून बघायचा आहे. हे बघा, छान हरभरे शिजलेले आहेत. आता ह्याची भाजी बनवण्यासाठी मी कढई ठेवली गॅसवर. त्यामध्ये थोडंसं तेल तापवलं आहे, 2 चमचे. त्यात जिरं टाकून घेतलं आहे. बघा, जिरं तळल्या गेल्यानंतर आपण जे वाटण केलं होतं, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण याची पेस्ट आपल्याला इथे तेलात टाकून घ्यायची आहे. मी थोडं पाणी टाकलं होतं वाटणाला, म्हणून ते थोडं पातळ पातळ झालं आहे. आता व्यवस्थित याला तेल सुटेपर्यंत मंद आचेवरती हे पेस्ट आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे.
बघा, हळूहळू यातलं पाणी कमी होऊन आणि हे जे वाटण आहे ते व्यवस्थित भाजलं जात आहे. ते मिक्स करत राहायचं म्हणजे पाण्याचं प्रमाण लवकर त्यातलं कमी होतं. आता यामध्ये आपण <clears throat> बघा, आता मसाल्याला तेल सुटायला लागलं आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद, घरगुती काळा मसाला आणि हे थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. हा 1 ते 1.25 चमचा काळा मसाला टाकलेला आहे मी आणि थोडंसं हिंग टाकलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. मसाला आणि वाटण दोघं पण छानपैकी फ्राय होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग आपण जे हरभरे शिजवलेले आहेत, तर मग याला तेल सुटलं आहे. आता ते आपण हरभरे शिजवलं आहे ते आता आपण इथे टाकून घेतलेलं आहे. बघा, असं मस्तपैकी हरभऱ्याचा उसळीचा रस्सा तयार झालेला आहे आणि याला चणा मसाला देखील म्हणतात. याला 5 ते 10 मिनटं छान उकळू द्यायचं आहे. मी थोडासा पातळ चणा मसाला केला आहे. परत थोडंसं मीठ वाढवून घेतलेलं आहे मी चवीपुरतं, कमी लागल्यामुळे. आणि आता याला थोडंसं झाकण ठेवून 5-10 मिनटं शिजू द्यायचं आहे. बघा, आपली ही चणा मसाला कसा रेडी झालेला आहे. छानपैकी हरभऱ्याची उसळ, चणा मसाला आपला हा रेडी झालेला आहे. चला तर मग मंडळी, तुम्ही ही आमच्या चॅनलवरील रेसिपीज बघून बनवून बघा. आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा चणा मसाला, त्यासोबत कांदा, लिंबू आणि बाजरीची भाकरी. तुम्हाला आवडत असेल तर भात पोळीही तुम्ही खाऊ शकता. करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी होते ती भाजी. ठीक आहे, अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.